नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, लेक लाडकी योजनेअंतर्गत सर्व मुलींना 1,01,000 रुपये इतके रक्कम मिळणार आहे. त्यासाठी सरकार नियमांची अटी, पात्रता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली लेक लाडकी योजना ही आर्थिकदृष्ट्या वंचित कुटुंबातील मुलींच्या शिक्षण आणि सक्षमीकरणाला सहाय्य करण्यासाठी तयार केलेली एक अग्रगण्य योजना आहे. ही योजना लैंगिक समानतेला चालना देण्यासाठी आणि मुलींच्या शिक्षणातील आर्थिक अडथळे कमी करण्यासाठी आहे. याचे वैशिष्ट्ये आणि फायदे काय आहेत हे आपण जाणून घेऊया. शैक्षणिक टप्पे ओलांडून आर्थिक सहाय्य. ही योजना मुलींच्या शिक्षणाच्या विविध टप्प्यांवर आर्थिक सहाय्य प्रदान करते, शाश्वत सहाय्य सुनिश्चित करते. संशोधित आर्थिक मदतीमध्ये खालील गोष्टींचा समावेश होतो. जन्माच्या वेळी 5,000 रुपये, प्रथम श्रेणीतील शालेय नोंदणीसाठी 4,000 रुपये, सहावी पर्यंत पोहोचल्यानंतर 6,000 रुपये, 11वीच्या वर्गात प्रवेश घेताना 8,000 रुपये. पुढील शिक्षणासाठी किंवा व्यावसायिक प्रशिक्षणासाठी मदत करण्यासाठी मुलगी 18 वर्षाची झाल्यावर 75,000 रुपयांची एकरकमी रक्कम. एकूण सक्षमीकरणाच्या पॅकेज लाभार्थ्यांना त्यांचे संगोपन आणि शिक्षणाच्या विविध पैलूंचा समावेश करण्याच्या उद्देशाने वयाच्या 18व्या वर्षापर्यंत एकूण 1,01,000 रुपये मिळतात. पात्रतेचे निकष काय आहे हे आपण जाणून घेऊया. ही योजना पिवळ्या किंवा नारंगी शिधापत्रिका असलेल्या कुटुंबातील मुलींवर लक्ष केंद्रित करते आणि आर्थिक गरजा असलेल्यांना मदत करण्यावर भर देते. मुलींसाठी महाराष्ट्राची रहिवासी असणे अनिवार्य आहे आणि जास्तीत जास्त दोन मुली असलेल्या कुटुंबांना या योजनेचा लाभ दिला जातो. चला तर मंडळी, अर्ज प्रक्रिया जाणून घेऊया. योजनेची घोषणा झाली असताना तपशीलवार मार्गदर्शक तत्वे आणि अर्ज प्रक्रिया सरकारकडून जाहीर केली जाणार आहे. संभाव्य अर्जदारांना सल्ला दिला जातो की त्यांनी अर्ज प्रक्रियेसंदर्भात अधिकृत प्रतीक्षा करावी, जी ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्हीद्वारे उपलब्ध करून दिली जाणे अपेक्षित आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी आवश्यक प्रमाणपत्र: अर्जदारांना पालकांचे आधार कार्ड, मुलीचे जन्म प्रमाणपत्र, कौटुंबिक रेशन कार्ड, उत्पन्नाचे प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र, मोबाईल नंबर, बँक खात्याचा तपशील आणि पासपोर्ट आकाराचे फोटो. मुलींचे सक्षमीकरण आणि त्यांचा शिक्षणाचा हक्क सुनिश्चित करण्याच्या महाराष्ट्राच्या वचनबद्धतेचा पुरावा म्हणून लेक लाडकी योजना उभी आहे. आर्थिक अडथळे आणि सामाजिक पूर्वग्रह दूर करून ही योजना राज्यातील मुलींच्या उज्ज्वल आणि न्याय्य भविष्याचा मार्ग मोकळा करते. तर मंडळी, आशा करते की तुम्ही या योजनेचा लाभ नक्की घ्याल. अशाच महत्त्वपूर्ण माहिती आणि बातम्यांसाठी चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.